ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे पंच्याहत्तर, अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य योग सारांश. श्री गणेशाय नमः. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, ज्याप्रमाणे सूर्य आणि त्या सूर्याची प्रभा हे दोन्ही एकच असतात, त्याप्रमाणे सर्व भूते आणि मी एकच आहोत. ह्यालाच ऐश्वर्य योग म्हणतात. हा योग विज्ञानाच्या दृष्टीने जगाकडे पाहणाऱ्यांना समजून घेता येत नाही, कारण त्यांच्या बुद्धीला मायारूपी निद्रेने निद्रेने ग्रासलेले असते. पण ज्याची बुद्धी जागृत असते त्याला जगामध्ये सर्वत्र मीच दिसत असतो. अनुभवरूपी समुद्रात तू स्वतः एक लाट बनून राहा. मग तू ह्या चराचराकडे पाहू लागलास म्हणजे सर्वत्र तूच भरलेला आहेस असे तुझ्या दृष्टीला दिसेल. मी आणि हे विश्व यात भेद नाही तर ते दोन्ही एकच आहे, हे तुझ्या ध्यानात आले असेल. परंतु तुझ्या बुद्धीला जर पुन्हा कल्पनारूपी झोप लागली तर तू भेदरूपी स्वप्नात पडशील आणि अभेदाला बोध म्हणजे अभेद अभेदाचा बोध म्हणजे जागृती नष्ट होऊन जाईल. भेदभावनेची झोप उडवून टाकण्याचे काही उपाय तुला आता सांगतो, ते लक्षपूर्वक ऐक. परा आणि अपरा अशा दोन प्रकारच्या प्रकृतींविषयी मी तुला सांगितले होते. यातील अपरा प्रकृती कल्पक्षयाच्या वेळी पराप्रकृतीमध्ये लय पावते, म्हणजे व्यक्त दिसत असलेली सृष्टी अव्यक्तात विलीन होते. पण ह्या दोन्ही प्रकृतींचा आधार मीच आहे. म्हणून लोक म्हणतात की मीच सृष्टी उत्पन्न करतो आणि मीच तिचा लय करतो. पण हे सत्य नाही. ती सर्व माझ्या प्रकृ माझ्या प्रकृतीची माया आहे. जगातील सर्व कार्ये प्रकृतीकडून होत असतात. मी काहीच करत नाही, पण मी आहे म्हणून प्रकृती सर्व कार्य करू शकते हे देखील सत्य आहे. मी नसलो तर काहीच कार्य होणार नाहीत. जगाचे सर्व व्यवहार माझ्या असण्याने होत असतात. ही सृष्टी, तिची कार्ये आणि मी यांचा संबंध तू तुझ्या बुद्धीने दृढपणाने ध्यानात ठेव. मला मानवी रूपात मानणे अगदी गैर आहे. हे अज्ञानच माणसाला माझे सत्य स्वरूप जाणू देत नाही.
हे अज्ञानी लोक मला सर्वस्व सर्व मानवी धर्म चिकटवतात. ते माझी प्राणप्रतिष्ठा करतात, माझे विसर्जन करतात, माझा जन्मदिवस साजरा करतात आणि माझा कोणी शत्रू वा मित्र आहे अशा कल्पना करतात. पण अर्जुना, मी म्हणजे सर्वदा, सर्वत्र आणि सर्वव्यापी असे तत्व असल्यामुळे या सर्व कल्पना व्यर्थ आहेत. मला मानवी स्वरूपात मानून केलेल्या माझ्या भजन पूजनाच्या मुळाशी काहीतरी ऐहिक सुख सुखोपभोगांची इच्छा असते, म्हणून ते अज्ञानी जनांनी केलेले भजन पूजन असते. ज्या उपासकांचे नुसते वर्णन जरी ऐकले तरी ऐकणाऱ्याला समाधान वाटते, ते माझे खरे उपासक असतात. ते जागे असोत किंवा स्वप्नात असोत, त्यांचे सर्व चित्तभाव केवळ माझ्याविषयीच असतात. त्यांचे सर्व मनोभाव मोठ्या निष्ठेने आत्मज्ञानाच्या विवेकाशी जोडलेले असतात. नित्य वैराग्यशील राहिल्यामुळे त्यांना स्वतःमध्ये कसलीच उणीव जाणवत नाही आणि म्हणून ते सर्वदा आनंदी असतात. माझ्याविषयी असलेला त्यांचा प्रेमभाव अपार असल्यामुळे त्यांना मोक्षानंद देखील नकोसा वाटतो. ते नेहमी माझे गुणवर्णन करीत असल्याने दिवसेंदिवस निष्पाप होत जातात. अर्जुना, एक वेळ मी वैकुंठात नसेन किंवा योगी जनांच्या ध्यानात नसेन, पण अशा भक्तांच्या हृदयात मी नेहमी असतो. पातंजली मुनींचा अष्टांग योग हे मला प्राप्त करून घेण्याचे आणखी एक साधन आहे. ब्रह्मदेवापासून ते साध्या गवताच्या काडीपर्यंत सर्व ठिकाणी भगवंतच व्यापून आहे असे बुद्धीने अनुभवण्याचा अभ्यास करणे हेही मला प्राप्त करून घेण्याचे एक साधन आहे. काही जण ज्ञानयज्ञ करून मला प्राप्त करतात. ज्ञानी लोक एकोहम बहुस्याम या मंत्राला यूप म्हणजे खांब मानतात. ह्या खांबाला भेदभाव हा पशु बांधतात. इंद्रिये, इंद्रियांची कार्यशक्ती, पंच पंचतन्मात्रा ही सर्व त्या यज्ञाची हवन सामग्री असते. अज्ञानाचे तूप वापरून आणि भेदभाव या पशुचा बळी देऊन ते आत्मभानाचे आत्मभानाने स्नान आत्मभानाचे स्नान करतात. त्यांना जे आत्मज्ञानरूपी यज्ञफल मिळते ते फळ म्हणजेच माझे धाम होय. इथपर्यंत पोहोचल्यावर त्यांना सर्वत्र माझेच अस्तित्व जाणवते. सूर्याचे उदयास्त, वायूचे वाहणे, नद्यांचे प्रवाहणे, प्राण्यांचे जन्मणे, असणे आणि नाश पावणे हे सर्व माझ्यामुळेच होते आणि ही सर्व माझीच रूपे आहेत याची त्यांना निर्मल जाणीव होते. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.